महाराजांनी सांगितलं, कलयुगी हेची साधन दोन, नामस्मरण आणि अन्नदान. या कलियुगाला साधन काय? आम्ही नाना देवी देवता जरी करीत हिंडलो तरी आमच्या जीवाचं हित नाही महाराज. फक्त आमचं जीवाचं हित जर बघायचं असेल तर फक्त एकच मेवा आहे की जिथं नामस्मरण आणि अन्नदान या दोन गोष्टीची जर आम्ही सांगड घातली तर निश्चितपणानं आमच्या जीवाचा उद्धार झाल्याशिवाय काय हरकत नाही. कारण बाबा, घेता साधू संताचे दर्शन, आऊट कोटी तीर्थाचे घडे स्नान, सत्पात्र मुखी देता अन्नदान, कोटी यज्ञ फल प्राप्ती म्हणले. एवढा महिमा ज्या प्रकारचा नामाचा आणि अन्नदानाचा सांगितलेला आहे. म्हणून 7 दिवस आपल्या गावामध्ये नामस्मरण आणि अन्नदान हे दोन गोष्टी चालू होतात आणि या दोन गोष्टीतून आपल्याला कुठल्याच प्रकारची कोणत्याच गोष्टीची कमतरता भासणार नाही, हे मला शाश्वती आहे. कारण एक नाही, दोन नाही, प्रत्येक गावामध्ये ज्या प्रकारचं नामस्मरण आणि अन्नदान घडलं की निश्चितपणानं बघा तुम्ही, एवढा तुमच्या आमच्या पाठीमागे संसार आहे महाराज. एवढा संसार असलेला आहे, एवढ्या संसारामधून ज्या प्रकारचा आपण वेळातला वेळ काढून परमार्थ केला पाहिजे. का केला पाहिजे? बाळगीर महाराज बापूजी पाटलाला उपदेश करीत असताना सांगतात, आयुष्य मोलाचे वेचिले संसारी, येऊनी शरीरी हित काय, येता नामासाठी करीशी चावटी, शेवटी मसनवटी जाणे लागे. बाबा, मानव जर, परंतु ते सुख टिकणार नव्ह. आम्हाला कुठेतरी शाश्वत सुख प्राप्त करायचं आहे. का बाबा? प्रपंचाची काडाकाडी, बांधली म्हाडी, घेतली घोडी, जवा यम करील ओढाओढी, तेव्हा तुला कोण सोडी म्हणले. प्रपंचामध्ये काडाकाडी, बांधली म्हाडी, घेतली घोडी, जसा आपला रुबाब, आपला थाट माणूस ज्या प्रकारचं आपापल्या पद्धतीनं पूर्ण करते, परंतु सगळ्या मजा मजा गोष्टी म्हणताना एक ना एक दिवस ते गोष्टी टाकून जावं लागणार आहेत महाराज. एक माणूस काय म्हणला, महाराज, 50 लाखाची गाडी घेतली, 50 लाखाची गाडी घेतली, परंतु गाडी घेतली तर एक काही दिवसामध्ये म्हणा, ज्या प्रकारचं 4-5 दिवसामध्ये गाडी घेतल्यावर जसं अपघाती त्याचं निधन झालं महाराज, आणि निधन झाल्यावर ज्या प्रकारे 50 लाखाची गाडी आणि तो माणूस ज्या प्रकारचा चार माणसाच्या खांद्यावर जाऊ लागला. दुरून बघता विचार केला, खरंच काल परवाच हे माणूस म्हणला होता की बाबा 50 लाखाची गाडी घेतली आणि या गाडीमध्ये बघा तुम्ही ज्या प्रकारचा किती दिवस प्रवास केला आणि चार खांद्यावर ज्या प्रकारचा झाला.
चार माणसाच्या खांद्यावर चलाय, परंतु ते गाडी कोणाच्या कामाला आली काय? अजिबात नाही. मग कामाला येते काय? फक्त केवळ भगवंताचं नाम येते. जाणे आहे परलोकांतरी, पदरी असावी काहीतरी शिदोरी, तेणे तुमची उजागिरी मुख दाखवाया होईन की. बाबा रे, इथं परमार्थ केलेला, इथं प्रपंच केलेला, इथं जर आम्ही निश्चितपणाने ज्या प्रकारचा या प्रपंचामधून परमार्थ साध्य केला तर आम्हाला तिथं जागा भेटते. कुठं? निरालंब सृष्टी. कारण या जीवाचा जो मायबाप आहे, जीवाचा जो धनी आहे, जीवाचा जो मालक आहे, तो कुठं आहे? निरालंब सृष्टीवर. निरालंब सृष्टी स्वामी रहिवास तुमचा, परात्पर काय पाने वर्णू मी वाचा. निरालंब सृष्टीवर स्थान असलेलं देवा तुमचं आहे आणि या जीवाला सुद्धा त्याच ठिकाणची आम्हाला पात्रता करून देण्याची. कारण तुम्हाला जर आम्ही या ठिकाणी सोयरा करून घेतलं, तुमच्याकडे ज्या प्रकारचं या भक्तानं जर भक्ती लावली, ज्ञान ज्या प्रकारची दृष्टी तुमच्याकडे पाहण्याची जर आमच्याकडे आली तर निश्चितपणाने या जीवाचा उद्धार होतो. मग आम्हाला कुठंतरी ज्ञान प्रगट करावं लागणार आहे महाराज. का बाबा? परमार्थ प्रपंच साधतील दोन्ही, तयाची निर्वाणी सुख होय. जिथं परमार्थामध्ये प्रपंच साधवायचा आहे, श्री गुरु कृपे प्रपंच तोची परमार्थ झाला, रजू सर्पाचा भास ओळखिता तोही निमाला. असा एक प्रपंच या जीवाच्या पाठीमागे जडून बसला आणि या प्रपंचामधूनच आम्हाला साध्य करायचं काय? परमार्थ. जशी कुंभार कुकडी चिखलातून जाते म्हणा, परंतु चिखलाचा स्पर्श होऊ देत नाही. कुंभार कुकडी चिखलातून जाते परंतु चिखलाचा स्पर्श होऊ देत नाही. म्हणून या संसारामध्ये जे लागलेली या जीवाला माया आहे, या मायेतून निघून जाण्यासाठी महाराज एक प्रमाण सांगतात. माया माया म्हणशी कुळी, परी त्या मायेची उत्तम खोडी, रूपाच्या आतून निवडी ऐसा जीव भाग्याचा. मायेतून निघून जायचं आहे. मग आता या जगामध्ये ज्या प्रकारचं मग आम्ही कोणाला शरण जावं बाबा? मायेमधून जर निघायचं असेल तर बाळगीर महाराज बापूजी पाटलाला उपदेश करीत असताना म्हणतात, आलिया जन्माचे करावे सोयीत म्हणा आनंद दत्त वेळोवेळा. कारण का म्हणावं, त्या नामानं मुक्तता प्राप्त होते. मग आम्ही शरण कोणाला जावं? आम्ही गुरुला शरण गेलं पाहिजे. कारण संसारामध्ये कोणालाही शरण जा महाराज, फक्त सुखाचे साथी आहात माणसं. सुखाचे हे जन दिल्या घेतल्याचे, दुःख समयाचे नाही कोणी. दत्ता वाचोनिया चव सृष्टीमध्ये या नाही. महापूजा, खरंच महापूजेचं एक पुण्य सांगत असताना फारसं काही असं वर्णन केलंय. ज्यावेळेस पहिलं प्रथम महापूजा घातली महाराज, कुठं? त्रेतायुगाला, बद्रिका आश्रमाला. बद्रिका आश्रमाला ज्या प्रकारचा अनुसया मातेनं महापूजा घातली आणि त्या ठिकाणी कशास्तव घालण्याचा प्रकार काय? ज्यावेळेस निरालंब सृष्टीचा मालक निर्गुण निराकार भगवंत परमात्मा ज्या देवानी येणं केलं, कुठं? या क्रमसृष्टीला येण्याचा हेत म्हणजे या जीवाच्या उद्धारास्तव. पहिलं प्रथम आले महाराज कुठं? सत्यलोकावर. आधी बद्रिका आश्रमाला आले नव्हते, सत्यलोकावर आले आणि त्या ठिकाणी सावित्रीपाशी जाऊन विचारलं, माय, आम्हाला या ठिकाणी चातुर्मास करायचा आहे आणि महापूजा आरंभायचा आहे, आरंभ करायचा आहे महापूजेचा, आणि त्या ठिकाणी आम्हाला जागा मिळेल का? त्यावेळेस त्या ठिकाणी सावित्रीनं विचार केला मनामध्ये, हे तर साधू महाराज आहात आणि आपण तर पतिव्रता नारी आहोत, परंतु एखाद्या साधूची जर ज्या प्रकार
दोन गॅस आहे तर दोन संपायले आपण.